काय कोणतं तोंड बघणार समज नाही.
बालू दादा.
नाही नाही, मी नाही येवत. तुमचा बालूदादा चिखलान ढकलं. आपण काढताना दिसेल तुम्हाला बघा.
बंदर तो शेवटला गेला आता उकवत आहे आणि पाहूया आता काय होतं.
येऊ दे, गेला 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 गेला. बालूभाऊचं नाव घेतला, हिला गेला.
चांगलं मस्त नाव घेतलं,
संजय दा एवढा हसू नको.
नावच भारी घेतलं.
सावधान सावधान, शुभमंगल सावधान, अविरत मतदारा गौत कुंभार शरण शुभमंगल साव.
एवढ्या एकांतात गपचूप बसलास म्हणजे.
कुठल्याही गोष्टीचा आनंद तुम्हाला एकांतातच भेटेल, गर्दीमध्ये तुम्हाला आनंद भेटणार नाही.
बघा
हा व्ह्यू बघा कसा आहे.
एवढा मोठा युट्यूबर सांगते म्हणजे काय तर कायच नाही दिसत, एकच होडी दिसते इथे, पण याच्यात एन्जॉयमेंट करते.
मला एक तरी दिसतो होतो मग.
आलं मित्रांनो तांबशी बंदरला बघूया आता आपल्याला काय चिंबोडी आहे पगोळ टाकल्यात आजी दादानी. वाटावरती फर्स्ट टाइम एक अनुभव बघूया.
चिंबोरी दिसते रे.
आला
अरे आला काय सगळा तो चिंबोऱ्यांचा दिसतंय रे.
लागल लागल काय तरी लागल, मेहनत आपली होईल काहीतरी.
जाऊ जाऊ उकळतो तो
हे आला.
नको नको, आज तू आज दिवस तुझा.
कोणचा
हॅलो.
तर मित्रांनो बघा आज रविवार आहे, तामशी बंदरवरती आमच्या पेन दिवा मेमूची पार्टी आहे. पार्टीची व्हिडिओ तुम्हाला आर आर म्हात्रे आपला कानोबाचा युट्यूब त्याच्या चॅनलवरती दिसेल. मी इथे आम्ही पगोळ टाकलात, मी तुम्हाला पगोळ्यांची व्हिडिओ दाखवतो.
आर्यांची नोकरी घालवली निदान आर्यांची नोकरी घालवली.
हा
तिला चिंबोडी शंभर टक्के.
हिला येईल शंभर टक्के. काढ एक देखण्या.
युट्यूबचा आपला चॅनल वाढला पाहिजे.
अरे देवा, असते का असते का नाही
अपयशी यशाची पहिली पायरी.
अपयशाची पहिली पारी, बरोबर आहे. आठ मध्ये दोन तरी पाहिजे. संजय कमान नाही संजय आता
जाऊया उकून रे आपण.
इथं असेल नाही? ए इथं टाकलीच ना आधी दा.
हाय ते कोण
संजय थांब, ही पहिले होते नंतर तू कव.
थांब सध्या जाऊ नको.
चावल होते.
होते होते नाही होते, थांब आहे संजय दा.
थांब दोन दोन मिनिट दोन मिनिट थांब.
काय उपयोग आहे मी हळूच हळूच.
संजय दा आता काहीतरी काढणार. तीन पगोळ्या पहिला फेल. संजय दा काढ चल, ओढांगीचा ना होते मोठा.
कोणतं तोंड बघलास?
काय मगाशी मलाच जास्त भेटली.
काय कोणतं तोंड बघलास समज नाही.
बालूदादा.
नाही नाही मी नाही येवत. तुमच्या बाळूदादा चिखलान ढकलं. चिखल जास्त आहे चप्पल ऋताची, त्यापेक्षा न आलेला इथूनच व्हिडिओ करेन मी. अजितदा व्हिडिओ चालू एक तरी काढ.
एकतरी काढणार शंभर टक्के.
डांगला पाहिजे आपल्याला, डांगला.
मित्र हो, मी एक आर आर मध्ये सांगतो की
आर आरचा भाऊ आज आपल्या व्हिडिओत आहे.
देतो व्हिडिओ शूटिंग.
ए इथं आहे.
हा मी नाही तिकडं, तुम्ही टाकली हो.
इथे कुठे टाकला असं? इकडं
हा तुम्ही टाकली, मी नव्हतं आलो तिकडं. चिखलान रुतलं तुम्हीच नाही. आर आर म्हात्र्याचा भाऊ आज आपल्या व्हिडिओत आहे. आज काहीतरी चिंबोडे होते. अरे बाबा तोंड बघला शंभर टक्के.
अमेरिकेची मागणी वाटतं.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तांबशी बंदरात आपण आलो. पण मी तर फर्स्ट टाइम तांबशी बंदर आलो, कारण की गेल्या वर्षी तुम्ही याच सीझनला पाऊस पडच्या अगोदर थोडासा नॉर्मली पाऊस पडला होता, तुम्हाला माहीत आहे. निमेश, हर्ष आणि मी आम्ही तिघे गाडीवरती आलो होतो कुठे तांबशी बंदरला, पण चुकून आम्ही गेलो कालशीच्या पट्टीवरती, आपल्याला माहितीच नव्हतं. पगोल्या सकाळी काहीतरी दहा वाजता आलो. संदेश आम्ही येत नव्हतो, संदेशदा पण येत नव्हता, पण मी तयार झालो यायला. म्हणजे संदेशदा बोलते का आपण दोघं पण जाऊ. आम्ही चालत इथून भालवरून वर्तकनगरवरून चालत आलो भाईदाच्या घरी इकडे या साईडला. आणि इकडून परत जेवण वगैरे झालं, कारण की पाऊस सकाळी जोरात पडत होता. तर तिथं आजी दादांनी पगोल टाकलेला, त्या आर आर म्हात्र्याने व्हिडिओ केले, तेव्हा मी नव्हतो. आता मी जशी व्हिडिओ केला. आता इकडे बघा, समोरच तांबशी बंदर आहे. आणि हे बघा हे चिंबोडी, चिंबोडी बारीक लागली ही बाबा चावाचा बघा. हा आपण काढताना दिसेल तुम्हाला बघा. एक चिंबोडा हा खरपे चिंबोडा पण लागला होता. आणि हा बघा हा एक खरपे काही हा नाही मला नीट ओळखत. आणि एक खरपे चिंबोडा आरआरने घेतला त्याला सोडायला. हा कुर्ला शेवटला लागला. आणि आता तिकडे बघा धनवाग. हे काय नाही काय कोणता तोंड बघला काही समजत नाही. इकडे मच्छी बघू शकता तुम्ही.
ही मित्रांनो मच्छी इकडं कशी काय एवढं आहे का समजत नाही. बहुतेक मोठा समुद्र असं समुद्रावरून खाडी इकडं आमच्या साईडला आलं ना, भाल साईड, काळजी साईड आणि तिकडं आपली वाशी साईडला पण वासखंडीच्या बाजूला गेलं ना, काय समजण्यात येत नाही इकडं. पण मच्छीचं प्रमाण इकडं भरपूर आहे. जाळं टाकायला इकडं कधी आपण आलोच नाही आणि काय आपल्या इकडं काय माहितीच नाही. आपण तांबशी बंदर चालत चाललोय. दोन वाघ आले बघा मागशी. वाघ सध्या उंदीर झालं आणि काय नाही या पल्याला. तिकडं ती मोठी बोट आहे. आठ नाही टोटल. हे बघा समोरला व्ह्यू मस्त आहे. एक दिवस उन्हाळ म्हणून तर बघूया आपण पुढं स्पॉटवरती जायचं आहे काय. आता मन नाही लागला अजितदाचा माझ्या संजयदाचा, कारण की ही चिंबोडी आमची तिघांमध्ये डिवाइड होणार होती, पण काय भेटलाच नाही. हा टोटल आठ होती नाही, तिकडं नाही गेलो मी खाली. हायली मग उकवली नाही.
बोललो नाही तुला.
आहे सगळे देखण्या घाला हो. हॅलो हो
हालू उकव, हालू उकव, बालू भाऊ आठवू नकोस, हालू उकव.
हळू.
तामसी बंदर तो शेवटला हिला आता उकवत आहे आणि पाहूया आता काय होतं.
येऊ दे, गेला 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 गेला. बालू भाऊचं नाव घेतला, हिला गेला.
चांगलं माणसं नाव घेतलं,
संजय दा एवढा हसू नको.
नावच भारी घेतलं.
तामसी बंदरमध्ये लाचचे हिला आहे आणि बालदादाचं नाव घेतो आणि बघोली उगवतो.
खपला खतम खाल्लास. काय संजयचं काय म्हणणं आहे? कोणतं नाव घेतलं पण चिंबोड लागणार, खरं सांग.
ॲक्च्युली आज जे आम्ही एन्जॉयमेंटसाठी इथे तामशी बंदरमध्ये इथे आलेलो आहे आणि तामशी बंदर इथे आम्ही चिकन मटन मच्छीचा सगळा कार्यक्रम एक हेमंत ठाकूर भाई नाही ना तिथे बनवून इकडे पगोल्या टाकायला आलेलो आहे.
हा तो पुढे आहे, तो पुढे आहे.
पगोल्या टाकताना आम्ही देवाचं नाव घेतो, पण माननीय आमचे सदस्य अजित म्हात्रे आणि बालूदादाचं नाव घेऊन पगोल्या टाकलेल्या आहेत. कुठे तर तामशी बंदरच्या इथे.
पगोले आदित्यानी आणले आणि मग आता आदित्याचं नाव नाही पाहिजे, दुसरा कोणतं नाव?
हां नाही त्यांनीच आणलेत ना, त्यांनीच त्या टाकलेल्या आहेत ना.
हा
आणि जेव्हा तो पगोली उकवायला गेला तेव्हा वेदांतला सांगितलं की माझी शूटिंग कर, तर तो बोला की तामशी बंदर ते मी हिली उचलत आहे आणि बालूदादाचं नाव घेत आहे, ते डेखला चिंबोडा लागावा अशी त्याची इच्छा होती.
पण आदरणीय एवढा चांगला व्ह्यू आहे, पण आज चिंबोडी फ्लॉप लागली.
मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का.
वा तामशी बंदरला,
धाडलं बोलावून जणू साईन, ये मनाला तो पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला, मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया.
भालच्या रस्त्याला.
तामशी बंदरवरती पकोडे खायला.
साईबाबाच्या चालीला मच्छीचा ये नका लावून, हा म्हणून मी घेत नाही, राईट?
हा बरं आहे बरं आहे बरं बरं आहे.
म्हणून गाणी
हे दोन पडद्यामागचे हिरो, बाकी सगळे गेले पिक्चरवरती शूट करायला.
<laughs>
दोन पडद्यामागचे हिरो, दोन हिरो माग आहे.
जे हिरो आहेत ते माग आहे, माझ्याशिवाय शूटिंग होऊ शकत नाही.
नाही, हा कंटेंट मध्ये जाणार आहे हा भाग. आलो मित्रांनो स्पॉट जवळ जवळ आलो.
ते मध्ये वरती आहे.
जरा पकोडे खाण्यासाठी उत्सुक आमचा अजित म्हात्रे. ए तेव्हा दिसतान ते काय आपला आहेत सफेद गोळे आहेत बघ टी शर्ट वाला.
अरे सफेद तोता आहे.
चला जवळ आले, उत्सुकता
अजित
आमच्या होतं डेव्हलप होईल, हे कसा डेव्हलप होईल
वाढली.
अजित अजित काही बारकी चिंबोरी नेशे आपण
अजून लय वेळ आहे.
नेऊ नका तुम्ही, मी घेऊन जातो, नेऊ नका.
दोघे जण वाटू वाटू घेऊ ना, आम्ही दोघे चार चार घेऊ, तसं पुरतं.
चला संदेश जा ऑन गाण्यासाठी. भरपूर लांब आहे
पाहिजे शंभरी.
मित्रांनो. समोर बघा जाम मोठी बोट आलेली आहे. फर्स्ट टाइम या साईडला आलो. बोट बघा किती मोठी आहे. व्हिडिओत कॅप्चर करणं पण जरा रिस्की, एकदम मोठी बोट आहे अशी. संजीता कुठली बोट आहे?
ही इस्पात कच्चा माल घेऊन
इस्पातची कच्चा माल. ओके, नंतर जाऊ आपण इकडे शूट करायला जरा. पुढं गँग आहे. तर आपण फर्स्ट आता इकडं लंच वगैरे करून घेऊ, जरा इथं पार्टी करून घेऊ, त्यानंतर तुम्हाला पुढची वेळ दाखवतो.
टाकली चिंबोऱ्या गुतल्या आणि भाईच्या इथं हिस्से होतील हो.
बरोबर आहे.
एक केक पण हे इथे चालेल पण हिस्से होतील. हा बा बघा राजू भाऊ बेनेगडशी आले, बायकोने सांगितलं पहिरणी करायचे, जाऊ नका तरी आलो, त्याला दोन तरी चिंबोऱ्या देता.
तो बघ, तो बघ
ए एन्जॉय या, प्रत्येकाने यायला पाहिजे. मी पण आलो.
तो बघ तो बघ तो बघ.
ए नाही, हिला खपला चान्स खपला.
चल चल गो.
डॉन का इंतजार तो ग्यारह मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन सोनिया, एक बात समझ, डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है।
क्या बात है, क्या बात है. फेरीला आले.
सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा, आता एक विचार कृष्ण नवरा होऊनिया बेवरा. शुभमंगल सावधान, अविरत मतधारा गौत कुंभार शरण शिव.
हो, चालू करा ना, चालू करा ना, चालू करा, चालू करा. हो, चालू करा.
सोन्याचे मणिवोविले बहुगुणी होऊनिया. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान. अविरत मतधारा गौत कुंभार शरण शुभमंगल साव. हे लिंबू बरोबर धरा, लिंबू. दारूची ग्लास भरा बरोबर खाली.
अरे म्हात्रे. तर मित्रांनो बघू शकता फायनली आपला एक तास एक दीड तास इथं डान्स केला, लंच केला, ब्रेक झालेला आहे. आणि तुम्हाला हा बाजूला दाखवते म्हणजे आपला तांबशी बंदर फर्स्ट टाईम, हा मी फर्स्ट टाईमच आलो मित्रांनो. किती वेळा येण्याचा ट्राय केला पण काल्याशी पट्टी इकडे इकडे जात होतो. हा बघा हा एरिया संपूर्ण तांबशी बंदर. आणि इकडे बघा डान्स लंच संपूर्ण पार्टी बहुतेक अर्धी झाली. गाडी जरा स्टॉक तिथे संपला, याचा थंड्याचा मध्ये आनंद जात होते, तर गाडीचा टायर पंक्चर झाला, म्हणजे इकडे रिपेअरिंग चालू आहे. हा पण इकडे तांबशी बंदर तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन दाखवतो मी. हा पुढे मित्रांनो वाहनं लावला होता, आता होडीत गेले होते तेव्हा मी लंच करत होतो म्हणून शूट करायला गेलो नाही. काय हरकत नाही मित्रांनो, ती शूटिंग मी तुम्हाला परत कधीतरी येणार आहे इथे करायला, तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आपला मुंबई इंडियन्सच पार्टीला मित्रांनो बघा. तर मित्रांनो आता काय सांगू तुम्हाला, इथे भरपूर मजा येते. फर्स्ट टाईम मी आलो पेनदिवामध्ये, खूप एन्जॉयमेंट आहे इकडे मित्रांनो. आणि तुम्ही पण कुठला ग्रुप असेल ना, ग्रुप अजिबात सोडू नका, कारण की ग्रुपमध्ये जी मजा असते ना ती एकट्यात कधीच नसते. नेहमी ग्रुपसोबत कुठेही जा तुम्ही, फक्त एवढाच की मी दारू पित नाही, आमच्या घरी पण माहिती आहे आणि मित्रांना पण माहीत आहे. तुम्ही तसं बिंदास प्या, नसेल पित तर अजिबात पिऊ नका. एन्जॉयमेंट ही आयुष्यात एकदम लागणारी गरज आहे, सर्वांनी करतं, कारण की आपलं वय असं आहे, एकदा तुमच्या अंगावरती घराचं ओझं आलं ना, तुम्ही एकदा कामाला लागलात ना की आपली लाईफ सेट करायला जाता, त्यामुळे आपला एन्जॉयमेंट विसरून जातं मित्रांनो. ती तुम्ही कोणीच विसरू नका, बिंदास एन्जॉय करा, कारण की लाईफ आपले कशी जगायची ते स्वतःला विचारा तुम्ही, याच्या त्याच्या भरोश्यावरती अजिबात राहू नका.
ही तुम्हाला व्हिडिओ मित्रांनो कशी वाटते मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की आता यापुढचे मी व्हिडिओ बंद करणार आहे. हे इकडे आर आर माध्यमाने भरपूर शूटिंग केली. हा बघा, आता कुठल्या विचारात आहे त्यालाच माहिती. तर हा बघा मित्रांनो, आर आर इथे गपचूप बसलाय, त्याला विचारा आपण काय काय राहुल एवढा गप्पा बसलास, काय कारण काय आपल्या पब्लिकला सांगू शकतोस?
जरा निसर्गाचा आनंद घेतो.
एवढा एकांतात गपचूप बसलास म्हणजे?
कुठल्याही गोष्टीचा आनंद तुम्हाला एकांतातच भेटेल, गर्दीमध्ये तुम्हाला आनंद भेटणार नाही.
बघा
हा व्ह्यू बघा कसा आहे.
एवढा मोठा युट्यूबर सांगते म्हणजे काहीतरी असेल. मी पण आता एकांतात बसतो.
भविष्यातील ही मुंबई आहे आणि या मुंबईची मरीन ड्राईव्ह भविष्यातील हिला संबोधलं जाईल.
म्हणजे इथे मुंबई होणार तुझ्या तुझे म्हणणं आहे.
हा, ही तिसरी ही तिसरी महामुंबई आहे आणि या तिसरी महामुंबईमधील ही जशी न- मुंबईमध्ये मरीन ड्राईव्ह आहे तशी ही मरीन ड्राईव्ह आहे.
ओके. आज मगाशी आलं तर इथं भरपूर मोठे मित्रांनो बोट होते, आता कायच नाही सर, एकच बोट दिसते इथे. आपण याच्यात एन्जॉयमेंट करते. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते आपल्याला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन video. Take care, bye bye.